नमस्कार मित्रांनो, ALL THE BEST या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, राज्यातील सर्व शाळा व शिक्षक कर्मचाऱ्यांसाठी आत्ताच्या क्षणाची अतिशय महत्त्वाची व सर्वात मोठी अशी बातमी आहे, कारण की राज्याच्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागाने शाळांसंदर्भात अतिशय महत्त्वाचा असा निर्णय घेतलेला असून या संदर्भात शासन निर्णय देखील पारित करण्यात आलेला आहे. तर काय शासन निर्णय आहे सविस्तर पाहूया. तत्पूर्वी आपल्याला ही माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, तसेच नवनवीन अपडेट्ससाठी ALL THE BEST या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला पाहूयात. महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा दिनांक 12 मार्च 2025 रोजीचा हा शासन निर्णय आहे. या ठिकाणी प्रस्तावना करण्यात आलेली आहे. शासन निर्णय पाहूयात. 100 शाळांना भेटी देणे हा उपक्रम पुढीलप्रमाणे राबविण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे. 1. शाळेत विद्यार्थ्यांचे स्वागत. माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री वित्त व नियोजन, सर्व माननीय मंत्री व राज्यमंत्री, लोकप्रतिनिधी तसेच सर्व अप्पर मुख्य सचिव, प्रधान सचिव, सचिव यांनी सन 2025-26 या शैक्षणिक वर्षाची सुरुवात होण्याच्या पहिल्या दिवशी त्यांच्या मतदारसंघातील किंवा नजीकच्या किमान एका शाळेमध्ये भेट देऊन सर्व विद्यार्थ्यांचे स्वागत करावे. या उपक्रमाची संबंधित शिक्षणाधिकारी यांनी नियोजन करावे व यासाठी संबंधित जिल्हाधिकाऱ्यांच्या मदतीने सर्व कार्यक्रमाची आखणी करण्यात यावी. संबंधित जिल्हाधिकाऱ्यांनी सदरबाबत जिल्ह्याच्या पालक सचिवांना अवगत करून त्याप्रमाणे कार्यक्रमाची आखणी करावी. 2. 100 शाळांना भेटी. माननीय मंत्री ते जिल्हाधिकारी, तहसीलदार, मुख्य कार्यकारी अधिकारी, त्यांच्या अधीनस्थ विविध विभाग प्रमुख, गटविकास अधिकारी, केंद्रप्रमुख तसेच जिल्हास्तरावरील अन्य शासकीय यंत्रणेत कार्यरत वर्ग 1 व वर्ग 2चे अधिकारी यांनी जिल्ह्यातील 100 शाळांना भेट देण्याचे नियोजन करावे. 2. माननीय लोकप्रतिनिधी तसेच शालेय शिक्षण विभागातील सर्व अधिकारी यांनी त्यांच्या कार्यक्षेत्रामध्ये शाळांना भेटी देऊन शाळांमधील कामकाजाचा, शैक्षणिक गुणवत्तेचा तसेच इतर सोयी सुविधांचा आढावा घ्यावा. 3. सदर उपक्रम आनंददायी होण्यासाठी माननीय लोकप्रतिनिधी व उपरोक्त उल्लेखित अधिकाऱ्यांनी 100 शाळांना भेट द्यावी व विद्यार्थ्यांच्या अध्ययनाचे मूल्यमापन करावे. 4. शाळेस भेट देणाऱ्या माननीय लोकप्रतिनिधींनी तसेच अधिकाऱ्यांनी शाळा व्यवस्थापन समिती तसेच ग्रामपंचायत सदस्य, सरपंच यांच्याशी चर्चा करून ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांचा जिल्हा परिषद शाळेत प्रवेश घेण्याकडे कल कसा वाढेल याबाबत आवश्यक त्या उपाययोजना सुचविण्याची विनंती करण्यात येत आहे. 5. शाळेस भेट देत असताना माननीय लोकप्रतिनिधींनी तसेच सदर अधिकाऱ्यांनी भौतिक सुविधेचा दर्जा, विद्यार्थ्यांच्या खेळाच्या सुविधेचा दर्जा, शाळेतील पूरक व्यवस्था, शालेय व्यवस्थेचा दर्जा, विद्यार्थ्यांच्या स्वच्छतेच्या सवयी, शालेय पोषण आहार व यासारख्या विविध विषयांबद्दल मार्गदर्शन करावे.
6. शाळेस भेट देणाऱ्या मान्य लोकप्रतिनिधींनी तसेच अधिकाऱ्यांनी धोकादायक बांधकामे, वापराअभावी, पाण्याअभावी बंद असलेली शौचालये यासारख्या मूलभूत समस्या आढळून आल्यास संबंधित यंत्रणेस तात्काळ आवश्यक पावले उचलण्याबाबत ठोस सूचना कराव्यात. 7. सदर उपक्रम समाज पालक यांचा शिक्षणाकडे पाहण्याचा दृष्टिकोन सकारात्मक करणे व बालकांना आत्मविश्वासपूर्वक व्यक्त होणे तसेच दर्जेदार शिक्षणाची संधी उपलब्ध करून देणे यासाठी राबविण्यात येत आहे. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संकेतांक 202503121608109321 असा आहे. हा आदेश डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने माननीय विजय भोसले, उपसचिव, महाराष्ट्र शासन.